नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण पाहू शकतो की पोषण ट्रॅकरमध्ये 21.5 असा अपडेट आलेला आहे आणि ते नक्की कसं करायचं हे सर्व सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर आपल्या या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. बघा, सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअर ओपन करायचा आहे आणि प्ले स्टोअरवर ओपन केल्यानंतर आपल्याला चेक करायचं आहे की आपलं पोषण ट्रॅकर अपडेटला आलं आहे का किंवा पोषण ट्रॅकर आपलं अपडेट झालं आहे का नाही. जर झालं असेल किंवा नसेल तरीही तुम्हाला पोषण ट्रॅकर हे अपडेट करून घेणं गरजेचं आहे. पहा, माझ्यामध्ये इथं पोषण ट्रॅकर अपडेटला आलेलं आहे. पहा, मी पोषण ट्रॅकर अपडेटला टाकलेलं आहे. तुम्हीसुद्धा याच पद्धतीने प्ले स्टोअरवरती जाऊन पोषण ट्रॅकर हे अपडेट करून घ्यायचं आहे. तर बघा, माझं पोषण ट्रॅकर अपडेट होत आहे. ज्यावेळेस आपलं पोषण ट्रॅकर पूर्णपणे अपडेट होईल त्यावेळेस मी तुम्हाला सांगणार आहे की नक्की याच्यामध्ये लॉग इन कसं करायचं आहे. पहा, पोषण ट्रॅकर आता अपडेट झालेला आहे. पहा, आणि पोषण ट्रॅकरमध्ये मी आता ओपन करून पाहणार आहे. पहा, तर बघा, इथं मी पोषण ट्रॅकर टाकत आहे आणि मी पोषण ट्रॅकर आत्ताच अपडेट केलेला आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये दिसत आहे की आता आपल्याला नक्की पोषण ट्रॅकरमध्ये काय काय बदल केलेले आहेत. तुम्ही पाहू शकताय की लॉग इन त्यांनी दाखवलेल्याप्रमाणे बदललेलं आहे. तर भरपूर असे त्यांचे फीचर जे आहेत पोषण ट्रॅकरमध्ये ते बदललेले आहेत. आता आपण पोषण ट्रॅकर ओपन करून बघूया. तर बघा, पोषण ट्रॅकर ओपन केल्यानंतर नक्की त्याच्यामध्ये आपला लॉग इन कसं करायचं आणि पोषण ट्रॅकर कसं वापरायचं हे सर्व जाणून घेण्यासाठी तुम्ही आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहितीही सर्वप्रथम तुम्हाला भेटेल. तर पहा, पोषण ट्रॅकर ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने मेसेज येतोय. इथं वरती तुम्ही पाहू शकता की पोषण ट्रॅकरचा लोगो येतोय. To continue select user type form below option अशा पद्धतीने मेसेज येतोय. इथं दोन ऑप्शन दिले आहेत, anganwadi worker, MPIN password based log in आणि त्याच्या खाली बेनिफिशरी म्हणजे सिटीजनचं लॉग इन आलेलं आहे. तर ज्यावेळेस आपण अंगणवाडी वर्करच्या लॉग इनवर जाणार आहे पहा, त्यावेळेस आजचं लॉग इन येणार आहे आणि पासवर्ड वगैरे ते टाकून आपलं लॉग इन कंप्लीट करायचं आहे. पहा, तर लॉग इन केल्यानंतर थोडंसं सर्व्हरचं काम चालू आहे, त्यामुळे हे लॉग इन करायला लोड घेत आहे. तुमच्याही मोबाईलला असंच होत आहे असणार आहे. तर लॉग इन केल्यानंतर पुढचं पेज ओपन होणार आहे. तुम्ही इथं व्हर्जन याचं पाहू शकता की 21.5 याचं व्हर्जन आहे. तर बघा, इथं आपण लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पेज ओपन होत आहे. तुम्ही वर पाहू शकता की पोषण ट्रॅकरचा हे साइन करायचं अकाउंट आहे. तर इथं आपल्याला आपण याच्या अगोदर आपलं पोषण ट्रॅकर कोणत्या मोबाईल नंबरवरून लॉग इन करतो तो मोबाईल नंबर आणि आपला पासवर्ड टाकायचा आहे आणि साइन इन करायचा आहे. पण सध्या इथं कोणीही काहीही करू नका, कारण की सध्या इथं सर्व्हरचं काम चालू आहे, त्यामुळे इथं कोणत्याही पद्धतीने काहीही करायचं नाही आहे. तर इथून आपण आता बॅक घेतल्यानंतर आपल्याला अजून एक इथं दाखवलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय.
बेनिफिरी सिटीजन्स असा एक ऑप्शन आलेला आहे, पण याच्यावरती आपण लॉग इन केल्यानंतर तेथे अशा पद्धतीने पेज ओपन होतं आहे. इथेही मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि OTPसाठी रिक्वेस्ट करायचं आहे. तर पहा, इथेही तुम्ही आता सध्याला काहीसुद्धा करायचं नाही, कारण की पोषण ट्रॅकरकडून मेसेज आलेला आहे की सध्या पोषण ट्रॅकरचं नवीन अपडेट झालेलं आहे 21.5, त्याचं काम चालू आहे, त्यामुळे काहीही करायचं नाही आहे, फक्त हे काम अपडेट चालू आहे. जर तुमचं आजचं जर काही काम पेंडिंग राहिलेलं असेल पोषण ट्रॅकर न उघडल्यामुळं, तर आज संध्याकाळपर्यंत ते होऊन जाईल. जर झालं तर तुम्ही संध्याकाळपर्यंत तुमची हजेरी वगैरे सर्व भरू शकताय आणि जरी झालं नसेल तरीही काही हरकत नाही आहे. तर बघा, पोषण ट्रॅकर ओपन केल्यानंतर फक्त आपल्याला दोनच इथं ऑप्शन दिसत आहे. अंगणवाडी वर्कर म्हणून जो आपला MPIN number आणि पासवर्ड बेस्ड जो लॉग इन होता आपल्या याच्या अगोदरचा, त्या पद्धतीने करायचा आहे आणि खालच्या बाजूला बेनिफिरी सिटीजन्स असा ऑप्शन आलेला आहे आणि या दोन्हीवरती क्लिक केल्यानंतर लॉग इन आणि पासवर्ड मागत आहे आणि जरी ते टाकलं तरीही पोषण ट्रॅकरमध्ये लॉग इन होत नाही, त्यामुळे तुम्ही काहीही गडबड करू नका. अजून सध्या याच्यामध्ये काम चालू आहे. ज्यावेळेस याची प्रक्रिया पूर्ण होईल त्यावेळेस आपण सविस्तर याचा व्हिडिओ बनवणार आहे. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून ज्यावेळेस मी पोषण ट्रॅकरवर लॉग इन ID कसा क्रिएट करायचा हे सांगणार, त्यावेळेस सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर आता आपण पाहूया की पोषण ट्रॅकरची जी टीम आहे त्यांच्याकडून आपल्याला काय मेसेज आलेला आहे ते. तर बघा, इथं तुम्ही पाहू शकता की पोषण ट्रॅकरच्या टीमकडून आपल्याला मेसेज आलेला आहे, dear all, please note new version 21.5 is live. It is accepted that AWW will face login issue as they have to reset their new MPIN. तर बघा, आपला आज अंगणवाडी ओपन करताना काही इश्यू येणार आहेत, कारण की पोषण ट्रॅकरमध्ये सध्या त्यांचं काम चालू आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे, we are working on this issue faced at ground, म्हणजे त्यांचं काम फास्टमध्ये चाललेलं आहे. आणि state coordinator may please be reached out of to sort the login, म्हणजे लॉग इन करण्याचा प्रयत्न करू नका, कारण की पोषण ट्रॅकरमध्ये काम चालू आहे. आणि जे नवीन व्हर्जन आलेलं आहे, नवीन व्हर्जनमध्ये दोन काय ऑप्शन जे मागाशी आपण पाहिलं ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. त्यांनी दोन ऑप्शन कोणते ते सुद्धा सांगितलेलं आहे. पहा, new log in interface for AWW आणि log in interface for beneficiaries. तर अशा दोन प्रकारचे ऑप्शन आलेले आहेत. तर तुम्ही कोणत्याही ऑप्शनला क्लिक करू नका किंवा लॉग इन करण्यासाठी लगेच गडबड करू नका. बघा, ज्यावेळेस या पोषण ट्रॅकरच्या टीमचं काम पूर्ण होईल त्यावेळेस लॉग इन कसं करायचं याचा सर्व सविस्तर व्हिडिओ मी बनवणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जो मी व्हिडिओ बनवणार आहे त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटावे.
तर आपण माहिती पाहिल्याप्रमाणे आता पोषण ट्रॅकरमध्ये काहीही करण्याची गरज नाही आहे. ज्यावेळेस पोषण ट्रॅकर टीमचं पूर्ण काम होईल त्यावेळेस आपल्याला लॉग इन हे करता येणार आहे. तर पहा, इथं आपण काहीही करायचं नाही. ज्यावेळेस याचं लॉग इन सुरू होईल त्यावेळेस मी मेसेज करून तुम्हाला कळवणार आहे. आणि इथं पाहू शकता की आपण लॉग इनमध्ये आपल्याला अगोदरप्रमाणेच pregnant woman, adolescent girl, lactating mother आणि चिल्ड्रन्स हे सर्व अगोदर आहे प्रमाणेच आहे. पण याच्यामध्ये नक्की लॉग इन केल्यानंतर आपल्याला कळणार आहे की काय बदल होते. पण सध्या लॉग इन होत नाही, त्यामुळे तुम्ही काहीही करू नका. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारी नवीन माहिती आणि अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटेल. धन्यवाद.